शिवस्तुती प्राकृत. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फलेंद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजविन शंभो मज कोण तारी. रवींद्रुदाना बलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोंध जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुजविन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजविन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुजविन शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुराचा, दयानिधी तो गजधर्मधारी, तुजविन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला गरी सोमकांत, गंगा शिरी दोष महाविदारी, तुजविन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळ कंठ निळाच साजे, दारिद्र्य दुःख स्मरणे निवारी, तुजविन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चुडामणी कोण आहे, उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुजविन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अति अंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुजविन शंभो मज कोण तारी. तंदीहराचा हरनंदिकेश, श्री विश्वनाथी म्हणती सुरेश, सदाशिव याप तापहारी, तुजविन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विकाळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न, तो रुद्र विश्व भरदक्ष मारी, तुजविन शंभो मज कोण तारी. इच्छाहराची जग हे विशाळ, पाळी रचितो हरी ब्रह्मगौड, उमापती भैरव विघ्नहारी तुझविन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश्वरा विश्वंभर त्रिनेत्रधारी तुझविन शंभो मज कोण तारी. प्रयाणवेणी सकळा हराच्या पदारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगलमोक्षकारी तुझविन शंभो मज कोण तारी. प्रयाणवेणी सकळा हराच्या पदारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगलमोक्षकारी तुझविन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विषंगीकारी तुझविन शंभो मज कोण तारी. सर्वातरी व्यापक जो नियंता तो प्राणलिंगा जवळी महंता. अंके उमाते गुरुरूपधारी तुझविन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनु सदा सतेज शतकोटी भाणू. गौरीपती जो सदा स्मरणधारी तुझविन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौर स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजका सदेवा. अंती स्वहित सूचना विचारी तुझविन शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकडे शरीर उदास चित्ती न धरी धीर. चिंतामणी चिंतने चित्तहारी तुझविन शंभो मज कोण तारी. सुखावसानी सकळे सुखाची दुःखावसानी टळती जगाची. देहावसानी धरणी धरारे थरारे तुझविन शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माये तिचे निनादे भवशून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी तुझविन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्मांड गोडी असोनी नादिशे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी तुझविन शंभो मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभी ज्याची शोभा जडित वरी किंकणीचे. श्रीवेददत्त दुरितातकारी तुझविन शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची जडली समाधी विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्मरे गर्जती वेदचारी तुझविन शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी तुझविन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी माला पवित्र वहा.
शंकराशी. काशीपुरी भैरव विश्वतारी तुझविन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी तुझविन शंभो मज कोण तारी. अलक्ष्य मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकाशे. नेई सुपंथे भवपैल तीरी तुझविन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा मना जपे रे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्याना गुहा विहारी तुझविन शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी चैतन्यरूपी शिवतारी. एकांती ये रे गुरुराया स्वामी चैतन्यरूपी शिवसुखनामी. शिनलो दयाळा बहुसाल भारी तुझविन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको श्रुतीपटू नको तीर्थासी जाऊ नको योगाभ्यास नको. व्रते मख नको त्रिवितपेती नको काळाचे भय मानसी धरू नको दुष्टास शंकू नको. ज्याची या स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. हरिओम. शंकर पार्वती पते हर हर महादेव. शिवशंकर शंभू पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.